आपुली अभिलाषा, सडेतोड भाषा, सर्वसामान्यांचा विचार, भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ, सामाजिक बांधिलकी, शिक्षण, कला, साहित्य, राजकीय, धार्मिक हितरक्षणासाठी आला ऍक्टिव्ह मराठी चॅनल. आला ऍक्टिव्ह मराठी चॅनल.
नमस्कार, ऍक्टिव्ह मराठी न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. प्रभू श्रीराम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापनेच्या सोहळ्यानिमित्त नगर शहरातील मंदिरामध्ये आकर्षक विद्युत रोषणाई. अयोध्यातील प्रभू श्रीराम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त नगर शहरातील नवी पेठ येथील श्रीराम मंदिर येथे आकर्षक फुलांची सजावट, प्रभू श्रीराम दरबार चित्र तसेच आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. मंदिरातील खांबावर जय श्रीराम नाव कोरले आहे. तसेच विविध धार्मिक कार्यक्रम, सत्संग, भजन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच दिल्ली गेट येथील विश्व हिंदू परिषद कार्यालय, श्री कुबेर गणेश मंदिरात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. शमी गणपती येथील मंदिरावर सुंदर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. शहरात ठिकठिकाणी श्रीराम मंदिर सोहळ्यानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. संपादक अमोल भांबरकर, ऍक्टिव्ह मराठी न्यूज, अहमदनगर. उपसंपादक अमोल भांबरकर, active Marathi news, Ahmednagar.
Bureau report, active Marathi news, Ahmednagar.